राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. एका नव्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे थरारक चढाई असणारा चंदेरीगड. त्यासाठी आम्ही दादरवरून कर्जत फास्ट पकडली आणि वांगणी स्टेशनला आलो. वांगणी स्टेशनवरून प्रायव्हेट रिक्षा पकडून आम्ही चिंचवली गाव, जो बेस विलेज आहे, तिकडे पोचलो. इकडे स्वामीदादा ट्रॅकची पूर्ण माहिती देत होता आणि आमची देखील माहिती घेत होता. ठीक साडेबारा वाजता ट्रॅक चालू केला आणि थोड्या वेळाने आम्हाला हा सरपटणारा प्राणी दिसला. जर तुम्हालाही दिसला असेल तर तुम्ही काही न करता तुम्ही तुमच्या मार्गावर जावा. तीन तासानंतर आम्ही गुफेत पोचलो. ही पहा गुफा आणि थोडा आराम केला. काही वेळाने मॅगी बनवायचा कार्यक्रम चालू झाला आणि हा शुभमन गिलसारखा दिसणारा दादा मॅगी बनवू लागला. पहाटेचे सहा वाजलेत आणि आता आम्ही सुळक्याकडे जायला निघालो. तिकडे जायचा मार्ग सोपा नव्हता. जर तुम्ही इकडे पहिल्यांदा येणार असाल तर तुम्ही गावातला एक वाटड्या घेऊनच या, नाहीतर हरवण्याची शक्यता खूप आहे. मे सोळाशे छप्पनमध्ये शिवरायांनी कल्याण, भिवंडी, रायरीपर्यंतचा सारा मुलूख घेतला तेव्हा त्यात हा गडही मराठ्यांनी ताब्यात घेतला. पाण्याची कमी, बांधकामाचा अभाव, मर्यादित लोकांची मुक्कामाची सोय, अतिशय अवघड वाट हे सारे पाहून हा किल्ला नसून एक लष्करी चौक असे वाटते. खूप जपून पाय टाकायला लागतोय. आणि हे बघा मित्रांनो, तोंडावर खुशी आहे पण मनात खूप टेन्शन आहे यांच्या.
हे बघा मित्रांनो, हे रोप पकडून आपल्याला खाली उतरायचं आहे. शक्यता तुम्ही ट्रॅकिंग शूजच घाला, कारण का ट्रॅकिंग शूजला ग्रीप चांगली असते, पडण्याची भीती नाही. हा निसर्ग बघून साराच थकवा निघून जातो. एकदा तुम्ही नक्की भेट द्या. छोटासा स्टंट करण्याचा प्रयत्न. जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता हा एवढाही अवघड पॅच नाही आहे मित्रांनो, तुम्ही सोप्या पद्धतीने जाऊ शकता. ही बघा आमची शिवसूर्या ॲडव्हेंचरची टीम. हा खूपच अवघड पॅच आहे मित्रांनो, इथून जपून जावं लागतं, कारण इथे पाय सरकला तर गटली डायरेक्ट खाली जाऊ शकते. ज्यांच्यासाठी मित्रांनो आलो आहे आपण एवढा वर, महाराजांची मूर्ती तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर मूर्ती.
ही पहा मित्रांनो गुफा, जी आपण तीन वाजता आपण बघत होतो, जिथे आम्ही विश्रांती घेतली. आणि इथे देवदेवतांचे फोटो, महाराजांची मूर्ती देखील आहे. आणि थोड्याच पुढे बघा ही शिवलिंग, महादेवाची शिवलिंग. आणि इकडून थोड्याच, अगदी थोड्याच पुढे तुम्ही हे पाहू शकता. प्लीज मित्रांनो, तुम्हाला निवेदन करतो की असं काही कृत्य इकडे करू नका प्लीज. ही पहा मित्रांनो आमची टीम. आणि तुम्हाला हा ब्लॉग, हा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीन. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि एक्सप्लोअर करत राहा.